नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
कवडदरा बीट स्तरीय अध्यक्ष चषक स्पर्धांमध्ये विजेत्या विद्यार्थ्यांना कमांडर कैलासवासी जे सी चौबे यांच्या स्मरणार्थ बक्षिसे. इगतपुरी तालुक्यातील कवडदरा येथे बीटस्तरीय जिल्हा परिषद अध्यक्ष चषक स्पर्धा अंतर्गत तालुक्यातील कला क्रीडा स्पर्धा मोठ्या उत्साहात पार पडल्या. याप्रसंगी सांस्कृतिक स्पर्धांचे उद्घाटन मोठ्या उत्साहात करण्यात आले. बीटस्तरीय अध्यक्ष चषक स्पर्धेत विजेत्या विद्यार्थ्यांना कमांडर कैलासवासी जे सी चौबे यांच्या स्मरणार्थ त्यांचे बंधू रामदत्त चौबे, महिंद्रा अँड महिंद्रा कंपनीचे फायर सेफ्टी अधिकारी तथा माजी सैनिक हरीश चौबे, रेणू चौबे यांच्या सामाजिक बांधिलकीतून ट्रॉफी, मेडल, प्रमाणपत्र देण्यात आले. निनावीच्या उपक्रमशील शिक्षिका सुशीला चोथवे यांच्या प्रयत्नातून हे शक्य झाले. प्रहार सैनिक कल्याण संघाचे अध्यक्ष तथा माजी सैनिक विजय कातोरे यांनी अतिशय उत्कृष्ट ट्रॉफी आणि मेडल बनवले होते. छावा संघटनेचे गोकुळ धोंगडे यांचेही सहकार्य लाभले. शाळांमधील सुमारे दोनशे ते दोनशे पन्नास खेळाडू स्पर्धकांनी यात उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदविला. या स्पर्धा सर्व प्रकारात या जिल्हा परिषद शाळांनी विविध क्रीडा व सांस्कृतिक प्रकारात बक्षिसे पटकावून आपले वर्चस्व सिद्ध केले. कबड्डी, खो खो, धावणे शंभर, दोनशे, चारशे मीटर धावणे, स्पेलिंग बी, चित्रकला, वक्तृत्व स्पर्धा, बुद्धिबळ स्पर्धा, वैयक्तिक गीतगायन, समूह गीतगायन, वैयक्तिक नृत्य, समूह नृत्य, लहान गट, मोठा गट अशी स्पर्धा घेण्यात आली. बीट विस्तार अधिकारी किशोर सोनवणे, केंद्रप्रमुख मधुकर दराडे, केंद्रप्रमुख चंद्रकांत गांगुर्डे, दैनिक प्रहारचे प्रतिनिधी लक्ष्मण सोनवणे तसेच पिंपळगाव केंद्र आणि धामणगाव बीटातील सर्व शिक्षक वृंद या सर्व शिक्षकांनी स्पर्धा यशस्वी करण्यासाठी सहकार्य केले. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते विजयी स्पर्धकांना प्रमाणपत्र व ट्रॉफी यांचे वाटप करण्यात आले. प्रतिनिधी दीपक शेवाडे, नाशिक.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.